राम राम मित्रांनो. बापू, वाल्याची कथा सांगा बरं.
वाल्मिक कोळीमध्ये कसा होता, वाट झोडपीत होता. वाट झोडपीत होता, लेकरा बाळे घालीत होता वाट झोडपून.
वाट झोडपून म्हणजे?
माणूस मारायचं आणि खडा टाकायचा रानात.
हम्म, हम्म, हम्म.
सात रांजणं भरले होते, सात रांजणं.
सात रांजणं?
सात रांजणं. मग ते असं वाल्मिक कोळी मग सात रांजणं भरल्यास मग एक मुद्दा बामणाचं रूप धरून देव जावं लागला. त्याला अडविलं. ते म्हणला, अरे कोण करणार हे, भरणार हे पाप हे तू एवढं सात रांजणं भरली आहे.
देव वाल्मिक कोळीला म्हणले?
हा, वाल्मिक कोळीला देव म्हणले. ते म्हणला समजेत घेतेत वाटून. जाय म्हणला, विचारून एक घेतेत का कोणी? ते मला तुम्ही पळवून जातात. ते मला बांधून टाक झाडाला. त्याला बांधून टाकलं झाडाला.
देवाला?
देवाला. गेला घरला, विचारा बायकोला म्हणला, आता मी इतके सात रांजणं खड्यानं भरलेत माणसं मारून, ह्याचा वालीदार कोण आहे? तुम्ही पाप घेताव का नाही? ती बायको म्हणली, ज्यानं करावं त्यानं भरावं.
पाप.
हां, ज्यानं करावं त्यानं भरावं. आम्हाला काय गरज आहे म्हणजे. बापाला विचारलं, बाप बी तसाच म्हणला, लेकरं म्हणले आम्हाला काय गरज आहे, ज्यानं करावं त्यानं भरावं. मग आता वापस गेला देव बांधलेलाच.
हां.
मग देव बांधलेला तर मग देव काय झालं म्हणला, म्हणला बाबा मला एक ज्यानं करावं त्यानंच भरावं. बायको विचारलं, बापाला विचारलं, पोराला विचारलं.
हां.
ते ज्यानं करावं त्यानं भरावं म्हणायस म्हणला. मग आता वाट म्हणला, तू इथं राम राम म्हणीत बस म्हणला, इथून हलू नको.
राम राम जप.
हा, जप घाल म्हणला. ते जप राम राम घाली, टेक वाढला होता वरी रामच टेका. मग ते आला देव बघायचा, मग टेक वाढल्याला वरी. राम राम करायला मधून आवाज आलाय टेकातून. राम राम करायला तर मग ते देव आहे, ते देव म्हणला बघ कसं ते वरी टेक आला त्याच्यावर. मग वाल्मिक ते ऋषी झाला, वाल्मिक ऋषी.
वाल्मिक कोळ्याचा वाल्मिक ऋषी झाला.
ऋषी झाला. हां.
बापू, त्यानं जप किती वर्ष केला असेल एक अंदाज?
आता काय सांगा बाबा.
टेक बनला म्हणजे?
हा, ते देवा धर्म पोथीपुराण माहिती पाहिजे. त्याला जमत आहे. आता बलजी राहिलं असं काही सांगा, टेक वाढी राम रामच म्हणत राहिला.
एक माणूस मारला.
मग एक खडा टाकी.
एक खडा टाकी रानात.
हां.
असे किती मारले होते?
सात रांजणं.
सात रांजणं भरले होते.
हां, कोणाला विचार.
असा होता वाल्मिक कोळी.
कोळी. हां. हां. वाल्मिक कोळीचा ऋषी झाला पुन्हा.
पुन्हा ऋषी झाला.
हां.
देवच झाले म्हणायचं पुन्हा.
हां.
तर अशी होती वाल्मिक कोळ्याची कथा.
हां, कथा. हां.
चांगली कथा होती की वाल्मिक कोळीची मग.
हो.
एक माणूस मारला की एक खडा रांजणात.
हो, एक खडा टाकी कोणाला.
कसा देवाचा
मग त्यांना लाखावर मारले असतील की मग माणसं?
किती के त्या ह्याला आहे ना म्हणा. पुण्याच्या मोबाईल आम्ही गेलो नव्हतो, माळावर बसला म्हणा राम राम. वडात झाड कुठं आहे म्हणा. हाय वाढ म्हणतो.
कितीतरी मारले असतील माणसं.
किती मारले तिथं काही विचार.
शेवटी देवाला सहन झालं नाही ना?
आणि देवाला सहन झालं नाही.
हा.
हा, देवाला कसं सहन होईल पाप पण.
हो ना.
ते पाप झालं की पायली उलटत हो.
पाप झालं की पायरी उलटत या. खरंय, खरंय.
असं आहे. जवळ त्याचा अपमान आहे तर चालतंय.
पाप जास्त झालं.
हां, शेर उलटत आहे. असं आहे. आज काही माणसाले गावात टर हागत होते, आज कुत्रे हागाले.
हो ना, बरोबर आहे.
तिचं नाव काय गावात?
नाव कशाला, हो ना.
भांडण. ते टर हागत होतं गाव, तर आता हाकती मारेन उठायची नाही.
नाही, नाही, खरंय, खरंय.
लोकाला गरीबाला त्रास द्यायचा नाही. हां, विनाकारण.
हो ना.
असं आहे. आणि तेच मग देऊ लागला तिथं काय. असं आहे बाबा.
गरीबाला त्रास
द्यायचा नाही. गरीबांना काय होतंय, लढत बसतंय गरीब. आणि फायदा दिवसात ते.
हो ना.
गरीब फायदा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोठा आवाज.